विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
मानोरा चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या दरम्यान सुरू असलेल्या रस्त्याच्या कामामुळे शहरातील वाहतूक विस्कळीत झाली असून नागरिकांसह छोट्या वाहनधारकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. या मार्गावरून दररोज जड वाहने, ट्रॅव्हल्स बस आणि मालवाहतूक वाहने यांची मोठी वर्दळ असते. रस्त्याचे काम सुरू असताना देखील या वाहनांना याच मार्गावरून सोडले जात असल्याने वाहतूक कोंडी निर्माण होत आहे. विशेष म्हणजे ट्रॅव्हल्स चालक छत्रपती शिवाजी महाराज चौकात प्रवाशांना चढविणे उकारणे करीत असल्याने चौकात मोठा अडथळा निर्माण होतो. त्यामुळे शहरातील मुख्य चौकात वाहतुकीचा ताण वाढला आहे. नागरिकांना वेळेत गंतव्यस्थानी पोहोचण्यात अडचणी येत असून अपघाताचा धोका देखील वाढला आहे. नागरिकांच्या मते रस्त्याचे काम पूर्ण होईपर्यंत जड वाहतूक दुसऱ्या मार्गावर वळविण्याची आवश्यकता आहे. वाहतूक पोलिसांनी तातडीने पर्यायी मार्ग आखून शहरातील वाहतुकीवरील ताण कमी करावा, अशी मागणी करण्यात येत आहे. या मार्गावरील काम तातडीने पूर्ण करून जड वाहतुकीवर नियंत्रण आणले नाही तर परिस्थिती अधिक बिकट होऊ शकते, असा इशारा नागरिकांनी दिला आहे.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.